तर विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या काही दिवसापूर्वी अन्वरशा फकीर हा पाठ पाहत होतो, मधुकर वाकोडे लिखित यांचा. तर बघा पुढे की अन्वरशा फकीर ह्या लहान मुलांना राक्षसाच्या, कधी बहादूर राजपुत्राच्या, तर कधी उडती सतरंजी, सुकुमार राजकन्या अशा विविध स्वरूपाच्या गोष्टी ह्या लहान मुलांना, अर्थात लेखकांसहित सगळ्या लहान मुलांना ते सांगत होते. इथपर्यंत आपण पाहिलं होतं. पृष्ठ क्रमांक तीस वरील हा तिसरा परिच्छेद बघा. अन्वरशा मोठेबाची एक गोष्ट मात्र मला अजिबात आवडत नसे. एवढा प्रेमळ मोठेबा इतका निष्ठुर कसा, असा प्रश्न पडे. अन्वरशा खऱ्या अर्थाने गुल्लरशाह होता. गुल्लर माहिती आहे ना? गुल्लरशाह असे काड्याची बेळी करून त्याला एक चामड्याची पट्टी लावली जाते आणि ते गोट्याची गोफन गोफन म्हणजे गोफन अशी गोल फिरवायची असते, याला गुल्लर म्हणतात. तर हे अशी त्या त्यात गोटा पकडून असा अचूक नेम धरायचा आणि मागे हुडून ताणून सोडून द्यायचा गोटा. तो जिथे तुम्ही नेम धरला असेल तिथे तो गोटा बरोबर लागतो, त्याला ते गुल्लर म्हणतात. आणि चामड्याचं ते कातडं असते, जेवढं तुम्ही त्याला ताणसाल तेवढं ते पुढे समोर जाईल, एवढ्या जोरात ते हे करावं लागतं, ताणावं लागते असं विशिष्ट त्या याच्यानुसार. तर अन्वरशा फकीर लेखकाला एक गुल्लरशाह वाटत होता. कारण काय, हा पक्ष्यांना गुल्लरींना मारायचा, म्हणून त्यांना ते लेखक म्हणतात की मला अन्वरशाह एवढा मोठ्या मनाचा प्रेमळ माणूस हा असा निष्ठुर कसा होऊ शकतो, हा एवढा हा प्रश्न लेखकाला या ठिकाणी पडला. तर ते खऱ्या अर्थाने अन्वरशाह नसून तो गुल्लरशाह होता असं लेखकांना वाटायचं. इतका अचूक नेम गावात मशहूर होता. आपल्या गुल्लरने तो आभाळातील पक्षी नेमका टिपत असे. आमच्या अंगणातील भल्या मोठ्या निंब निंबाच्या झाडावर करकोच्याचा थवा येत असे. बसलेल्या थव्यातील उड उडालेल्या बगळ्यांच्या रांगातील गुल्लरनं तो बगळा पाडायचा आणि चटकन हलाल करून घेऊन जायचा. हलाल करणे म्हणजे कापणे. आता लेखक म्हणतात की त्यांच्या अंगणात त्यांच्या अंगणामध्ये एक लिंबाचं झाड होतं, निंबाचं, आणि त्या झाडावर करकोच्याचा मोठा थवा बसायचा आणि त्या थव्यामधून किंवा बसलेल्या थव्यातील किंवा उडालेल्या बगळे उडालेले जे बगळे आहेत त्या बगळेच्या रांगेतील रांगातील कोणताही पक्षी असो, तो जर नेम धरायचा तर तो अचूक अचूकतेनं त्या गुल्लरने त्या बगळ्याचा किंवा करकोच्यातील एखाद्या कोणत्याही पक्षाचा तो अचूक नेम धरायचा आणि गुल्लरनं त्याला काय करायचा, पाडायचा खाली आणि चटकन हलाल करून तो घेऊन जायचा. पुढे बघा, तो पांढरा शुभ्र देखना गुबगुबीत बगळा रक्तबंबाळ होई. खाण्यासाठी अन्वर्षा घेऊन जाई तेव्हा मात्र आमची आम्ही कर कचरत असायचो. मोठेपणानं बगळे मारू नये असे वाटे, पण हा अन्वरशा शिकारीचा शिकारीचा अन्वरशाचा शिकारीचा शौक होता आणि गुल्लरचा प्रताप होता. काय करणार, कारण खाण्याची चणचण असल्यामुळे आणि एक तर वास्तविक पाहता या अन्वरशा फकीरचा हा शौक होता आणि म्हणून तो अन्वरशा नसून गुल्लरचा प्रताप होता. आणि पटकन तो काय करायचा, त्या बगळ्याला पांढरा शुभ्र गुबगुबीत असणारा जो बगळा आहे क्षणार्धात तो काय व्हायचा, लाल रक्तभंबाळ रक्तानं होऊन जायचा. पहा, अन्वर्षाचा खास दोस्त म्हणजे आमचा दत्तू टप्पेवाला. दत्तू टप्पेवाला हा संध्याकाळी चिवडेवाला होत असे. पहा, अन्वर्षाचा जो फकीर अन्वरशा फकीराचा जो मित्र आहे त्याचा खास एक मित्र होता, दोस्त होता. आणि त्या दोस्त दोस्त काय करायचा, त्याचं नाव होतं दत्तू टप्पेवाला. हा संध्याकाळी काय करायचा, गावात चिवडा विकण्याचं काम करत असाय. शेतावरून सायंकाळी शेतावरून सायंकाळी शेतकरी मजूर घरी परतले की दत्तू मग डोक्यावर चिवड्याची टपोरी पेटी घेऊन गावात पोतराजासारखी फेरी मारी. पोतराज, सुरुवातीला पोतराज यायचे घरी, पोतराज यायचे, विविध सोंगाडे यायचे त्या ठिकाणी गावामध्ये खेड्यामध्ये दिवसभर काही ना काही करमणूक असायची. तर त्या पोतराज हा एक प्रकार होता भिक्षा मागण्याचा. विशिष्ट ते त्यांची त्यांचा पेहराव असायचा, पोशाख असायचा. तर असं त्या पोतराजासारखा हा दत्तू टप्पेवाला काय करायचा, शेतातून मजूर किंवा शेतकरी घरी परतले की दत्तू हा टप्पेवाला संध्याकाळी काय करायचा, गावात असा पोतराजासारखा घरी फेऱ्या गावात फेऱ्या मारायचा आणि डोक्यावर काय करायचं, चिवड्याची टप टपरी पेटी घेऊन तो गावात फेऱ्या मारायचा. बघा काय म्हणायचा, चिवडा आणला लेकरासाठी, रडाबे पोटे हो पैशासाठी. पहा काय म्हणायचं तो, चिवडा आणला लेकरांसाठी, रडाबे पोटे हो पैशासाठी. असा तो हाकारा करी, पुकारा करी. त्याचा आवाज ऐकला की पोरं मायला ढुसण्या मारी, त्याच्या मागे पुढे टुनटुन भुनभुन करी, त्याच्या नाकी नऊ आणीत आणि रस्त्यावर उभा राहून दत्तू पोरांना उत्तेजन दे, रडाबे पोट्टे हो पैशासाठी. तो पुन्हा पुन्हा पोरांना शू करून शिवाळून दे. शिवाळून देईन, शिवाळून देणे म्हणजे की पैसे मागा तुमच्या आईवडिलांना, पण काय करा, चिवडा घ्या. असं ते पोरांना काय करतात, पोरांना तो पैशासाठी त्या आईवडिलांच्या मागे उत्तेजना देत होता, मुलांना उत्तेजना देत होता तो. म्हणून पा मी आईच्या कमरेला पकडून तिला चालणे मुश्किल करून टाकी, तेव्हा कुठे ती एक डब्बू पैसा हातावर टिकवी. पा पहिले डब्बू, दिडकी, पावकी अशा विविध स्वरूपाची चलनं व्यवहारात होती. आता हळूहळू कालांतराने ते पैसे बंद झाले. नंतर त्याच्यानंतर मग चाराने, आठाने हा असे असे काही पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे असे पैसे चलनात आले आणि कालांतराने तेही काय झाले, ते नष्ट झाले. आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठे आणे दिसणार आहे तुम्हाला. मग पुढे बघा काय म्हणतात की भोकाच्या पैशापेक्षा डब्बू पैसा खूप अधिमाद अधि दिमागबाज आणि मागबाज डब्बल. आणि आईच्या चांगला आईच्या ओंजळभर चिवडा घे आणि चिवडा देताना तो नवी ललकारी ठोकी, कोल्हापुरी चिवडा घ्या हो भाऊ, लेकराले तुमच्या न्या हो खाऊ. अशा प्रकारे काय करायचा, विविध स्वरूपाचे तो ललकारी मारायचा. काय म्हणायचा, हा चिवडा जो आहे तो कोणता आहे, कोल्हापुरी चिवडा आहे आणि तो काय म्हणायचा, आणि हे तुमच्या लेकरांसाठी खाऊ म्हणून घेऊन जा. अशा प्रकारे तो ललकाऱ्या देत असे. पुढे बघा, तो चिवडा किती चविष्ट. आज देखील दत्तूचा चिवडा आठवला की तोंडातील शब्द रसगुल्ल्यासारखे लाळेच्या पाकात मुरतात. आणि हा दत्तू सकाळी शाळेत आला की सरदारासारखा रुबाबात दिसे. भल्ला मोठा घुंगराचा भाला घेऊन खाकी कपड्यात तो पोस्टातील थैली फाट्यावर घेऊन जात असे. घुंगराच्या घोड्याच्या टापांसारखा आवाज कानात घुमत राही. दत्तूचं हे रूप भारदस्त असे. पण संध्याकाळी ही सरकारी खोळ टाकून तो गावात चिवडा विकता विकताना धमाल उडून द्यायचा. पा काय करायचा तो सकाळी, तो सकाळी काय करायचा की सकाळी तो शाळेत आला की सरदारासारखा रुबाबदार दिसे, शाळेत हा होता शिपाई म्हणून, आणि भला मोठा घुंगराचा भाला घेऊन खाकी कपड्यात तो पोस्टातील थैली फाट्यावर नेऊन देत असे. कारण पोस्टाची जी काही कागदपत्र वगैरे आहेत तो एका फाट्यावर घेऊन जायचा, कारण येणारी जाणारी जी बस आहे किंवा जी काही वाहन आहे त्या वाहनामध्ये हे कागदपत्र त्या तो टाकून द्यायचा. आणि त्याचा रुबाबदार चेहरा, त्याचा खाकी पोशाख पाहून असा तो जणू काही तो एखाद्या सरदारासारखा रुबाबदार दिसत होता. आणि त्या घुंगराच्या घोड्याच्या टापासारखा त्याचा आवाज कानात घुमत असे, घोड्याच्या टापासारखा त्याचा आवाज असायचा असं लेखक म्हणतात. पण संध्याकाळी ही सरकारी खोळ टाकून, म्हणजे सरकारी सेवक असल्या कारणास्तव हा सकाळचा जो सरकारी पोशाख तो काढून टाकायचा आणि मग काय करायचा, तो गावात चिवडा विकताना धमाल उडून देत असे. दत्तू टप्पेवाल्याची आणि अनवरशा कंदीलवाल्याची मग रस्त्या रस्त्यानं गाठ पडत असे. त्याचा बेत ठरत असे थकवा घालण्याचा. रस्त्यातील ग्रामपंचायतीच्या कंदिलाच्या खांबांना शिडी लावून अनवरशा टपोरी चिमणी बाहेर काढी, साफसूफ करी आणि पिप्यातील रॉकेल चिमणीत भरून ती कंदिलात वात पेटवी. कंदिलाचे काचाचे झाकण बंद करी. पहाटेपर्यंत ही दिवा गावाला उजेड देत असे. मोठेबा जेव्हा हे कंदील पेटवत तेव्हा त्यांच्या अवतीभोवती आमचा गराडा असे. पिपाच्या गोल भोकात एक पंप असे आणि त्या पंपाचा दांडा वर खाली करून तो चिमणी भरी तेव्हा मोठी मौज वाटे. पांढऱ्या चकचकीत पिपातील हत्ती आम्ही डोळे भरून पाहत असो. पा पांढऱ्या चकचकीत पिपातील हत्ती पा या ठिकाणी पिपातील हत्ती आम्ही डोळे भरून पाहत असो म्हणतात. आता हे काय करायचे, दोघं जण एका ठिकाणी भेटत असे, अन्वरशा फकीर आणि दत्तू टप्पेवाला. आता काय आहे की हा ग्रामपंचायतीचा सेवक असल्या कारणास्तव अन्वरशा फकीर जो आहे हा ग्रामपंचायतीचा सेवक असल्यामुळे त्याच्याकडे रॉकेलचा पिपा असायचा आणि त्या रॉकेलच्या पिप्यातील तेल तो एका पायपाने ओढत असे आणि आपल्या कंदिलात भरत असे. मग त्याला काचाची बरणी लावून, झाकण लावून तो दिवा पेटवत असे आणि या दिव्याच्या उजेडात अख्खं गाव रात्रीला या या कंदिलाच्या उजेडात हे पहाटपर्यंत दिवा पेटवत ठेवायचा. आणि नंतर काय होतं त्याचे की हे लहान हे जे अन्वरशा फकीर जेव्हा दिवा पेटवत होते तेव्हा हे लहान मुलांचा घोळका त्यांच्या अवतीभोवती जमायचा आणि ते कुतूहलाने ते सगळे पाहायचं. आणि ते म्हणतात की पांढऱ्या चकचकीत पिपावरील हत्ती आम्ही डोळे भरून पाहायचो. पिपा पिप्यावरती चित्रे वगैरे काहीतरी काढलेले असतात, तुम्ही पाहिलं असेल ते पिपा तेलाचा वगैरे. तर त्या तेलाच्या पिप्यातील हे जो हत्ती आहे हे डोळे भरून लहानपणी हे सगळे लोक पाहत असे. सायंकाळी संध्याकाळी ही दिवाबत्ती कामे करताना आम्ही मोठी धांदल उडे, त्यांची मोठी धांदल उडे, कारण जेवणाराती भिक्षा मागण्यासाठी त्याला त्याचा चक्कर असे. त्याच्या घरासमोरील रस्त्यावरील कंदिलात तो रॉकेल भरी आणि कधी कधी त्याची बायको त्याच वेळी शेजारच्या बाईस आवाज दे. पा पिपा भर तेल त्याच्याकडे, कोणाकडे? अन्वरशा फकीरकडे. आणि तो कंदील घेऊन कंदील एका जागी ठेवून तो गावात भिक्षा मागायचा. आणि त्याचीच बायको पहा रात्रीच्या वेळेस काय करायची, शेवंताबाई चिडीचं तेल द्या ना उसनं चिमणी भर. पा चिमणी छोटीशी चिमणी दिवा असायचा छोटा, चिडीचं म्हणजे चिमणीचं तेल, चिमणीचं तेल अर्थात रॉकेल. पा घरी पिपाभर तेल असताना सुद्धा ग्रामपंचायतीचा नवरा सेवक असला तरीही ही मात्र शेजारच्या शेवंताबाईला चिमणीभर तेल मागत असे उसनं तेही. तेव्हा त्या गोष्टीचं आकृत वाटलं नाही, पण आज मात्र अन्वरशाच्या प्रामाणिकपणाचं नवल वाटतं. आजचा सरकारी कामातील भ्रष्टाचार भ्रष्टाचार तेव्हा शिष्टाचार नव्हता. अन्वरशा फकीर असला तरी तो शिष्ट होता. पा अन्वरशा हा फकीर जरी असला तरी त्यांनी मात्र ग्रामपंचायतीच्या तेलावर आपला अधिकार कधी गाजवला नाही. भ्रष्टाचार हा शिष्टाचार कधी त्यांनी पाळला नाही. मग अन्वरशा फकीर हे काय म्हणतात, जरी तो फकीर जरी असला तरी मात्र काय होता, तो शिष्ट होता. त्यांनी कधीही याच्यातलं तेल वापरलेलं नाही स्वतःसाठी, कारण ते गावातलं होतं, ग्रामपंचायतीचं होतं, शासनाचं होतं, म्हणून यावर कधी हक्क त्यांनी गाजवला नाही. आणि तो काय होता, एक सभ्य माणूस होता असे लेखक म्हणतात. आणि पिपाभर तेल घरी असून सुद्धा, नवरा ग्रामपंचायतमध्ये असून सुद्धा त्याच्या अखत्यारीत ह्या पिपा असल्या तरी त्या बाईनं कधी त्या तेलाच्या पिप्याला कधी हात नाही लावला, पण मात्र शेजारी पजारी उसणं मागण्याची हिंमत त्या बाईने ठेवली. बघा या ठिकाणी किती या ठिकाणी त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे, जो सच्चा आहे, सच्चेपणा आहे, तो यातून आपल्याला दिसून येते. तर पुढील पाठ आपण पुढच्या तासिकेला पाहू. ठीक आहे.